बघा काय योगायोग आलाय. आज आहे गुरुपौर्णिमा आणि तब्बल चार महिने झाले मी स्वामींच्या सेवेत जायचं जायचं तर होतच नाही. आणि आज आहे गुरुवार आणि आज आहे गुरुपौर्णिमा. तर बघू शकता इथे खास म्हणजे एवढं छान आजचा दिवस आहे ना, गुरुवारी गुरुपौर्णिमा येणं हा योग खरंच खूप छान असतं, चांगलं असतं. आणि मलासुद्धा जाण्याचं योग आलं बरं का, कारण का चार महिने झाले मी जायचं जायचं पण बरोबर जायला निघाली ना. आमच्या इथे ना शनिवारी दर शनिवारी आरती असते, तर त्यावेळेस मला ना असं म्हणजे काय बोलतात ना कंटाळाच यायचं, जायचं बोलल्यावर नको काम आहेत काम आहेत असं व्हायचं. पण मी कायम तुम्हाला सांगत आले की माझी ना काही कामं असतात पेंडिंग किंवा काही चांगली कामं असतात किंवा काही जे घडणार आहे माझ्या बाबतीत चांगलं, ही गोष्ट ना गुरुवारीच घडते. तर खरंच हा एक योगायोग कायम मी शेअर करत आले माझे अनुभव गुरुवारचे. तर मी लाईव्हमध्ये बोलले की म्हणून आजचा दिवस खूप वाईट गेला, कारण का मी लाईव्ह घेतली होती आज सकाळी. तर खरंच खूप वाईट दिवस गेला, कारण का मी अशा एका व्यक्तीच्या तोंडातून असे शब्द ऐकले ना की मला खूप वाईट वाटलं की मला अशी पण नास्तिक लोकं असतात. पण ठीक आहे, करता करविता आहे. आणि तो म्हणजे स्वामींबद्दल बोला आणि त्याबद्दल मला वाईट वाटलं, स्वामींबद्दल आणि विठुरायाबद्दल. तर ठीक आहे, आपण बोलून वाद करण्यापेक्षा बघणारा तर बघतेच ना, तो थोडीच डोळे मिटून आहे, तर नक्कीच त्याचं त्याला फळ भेटेल अशी मी अपेक्षा नक्कीच करेन स्वामींकडे. आणि त्याच्यानंतर छान असं दर्शन घेतलं स्वामींचं, जी मनोकामना माझी पू पूर्ण करायची ती स्वामींकडे मागितली इच्छा. आणि नक्कीच आत्तापर्यंत स्वामींनी अशी एकही गोष्ट माझी पूर्ण नाही केली, असं झालं नाही. तर ती गोष्ट आहे ती बरेच वर्षांपूर्वीची, तीन चार वर्षांपूर्वीची, तीन वर्ष झाले असतील ती एक गोष्ट मी स्वामींकडे मागते. तर बघूया ती गोष्ट कधी पूर्ण होईल आणि होईल अशी मी अपेक्षा तर ठेवली आहे स्वामींकडं. आणि त्याच्यानंतर मस्तपैकी तीर्थ घेतलं. तर तीर्थपाशन करताना ना मंत्र बोल मंत्र काकी बोलणार होते आणि त्याच्यानंतर ते घ्यायचं होतं. त्याच्यानंतर मग ते मंत्र बोलले, तर त्याच्यानंतर आम्ही पण सर्वजण मंत्र बोलून मग ते अमृत म्हणजे बोलतात ना ते मग पाशन केले. आणि खरंच खूप छान पॉझिटिव्ह विचार येतात बरं का केंद्रात गेल्यानंतर. कितीही ता ताप असू दे आपल्यासोबत किंवा किती संकट असो, किती आपल्याला दुःख असो, तर तो केंद्रामध्ये गेल्या ना गेल्यानंतर खरंच निम्मा तरी जातच. तर बघू शकता छान अशी सजावट केली आज गुरुपौर्णिमा. आणि मी कायम सांगते की माझे गुरु माझे स्वामी आहेत. पहिले गुरु आपले आई वडील असतात, त्याच्यानंतर शिक्षक. आणि ज्यावेळेस आयुष्याचा खडतर प्रवास चालू होतं तर त्या खडतर प्रवासात मला स्वामींची साथ भेटली. आणि त्याच्यानंतर पौर्णिमा असल्यामुळे आमच्या इथे जवळच गजानन महाराजांचा मठ आहे, तर तिथं गेल्यानंतर मग महाप्रसाद पण होता. तर मग स्वामींच्या इथून दर्शन घेतल्यानंतर मग लगेच तिकडं गेले आणि तिकडे महाप्रसाद होता. तर या सर्वांनी महाप्रसाद घ्यायला आणि रुद्र रडते बरं का, कायम त्याचं चालू.